भारताने सिंधू नदी पाणी वाटप कराराला स्थगिती दिली आणि पाकिस्तानने याला ऍक्ट ऑफ वॉर असं नाव दिलं. म्हणजे भारताने जर सिंधू नदीचं पाणी पाकिस्तानात जाणारं थांबवलं तर याला युद्धाचं कृत्य म्हणून पाहिलं जाईल आणि ही युद्धाची सुरुवात असेल असं पाकिस्तानचं म्हणणं आहे. भारताने हा करार जरी स्थगित केला असला तरी सिंधू नदी पाकिस्तानात प्रवेश करण्यापूर्वी 5 नद्या ही भारतात सिंधूला जाऊन मिळतात आणि पुढे सिंधू ही एकच नदी पाकिस्तानात पुढे वाहून अरबी समुद्राला जाऊन मिळते. भारताने करार स्थगित केला असला तरी 5 नद्यांचं पाणी थोपवण्याची आणि ते दुसरीकडे वळवण्याची क्षमता भारताकडे आहे का यावरून मतमतांतर आहेत. किशनगंगासारखे काही प्रकल्प आहेत ज्याने पाकिस्तानचं 5 ते 10% पाणी कमी करता येईल. मात्र भविष्याचा विचार केला तर भारताला मोठमोठे बंधारे बांधल्याशिवाय पर्याय नाही. सिंधू नदी भारतातून पुढे जाते म्हणून भारताने पाणी रोखण्याचा इशारा दिला, तर दुसरीकडे भारतातून वाहणारी ब्रह्मपुत्रा नदी ही चीनमधून सुरू होते. या नदीवरच्या काही प्रस्तावित बंधाऱ्यांमुळे भारताच्या चिंता गेल्या काही वर्षात वाढल्यात आणि चीनने अशातच गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये जगातला सर्वात मोठा हायड्रोपॉवर बंधारा ब्रह्मपुत्रा नदीवर बांधण्याचं जाहीर केलं. भारताने सिंधू नदी करार आजपर्यंत प्रामाणिकपणे पाळल्यामुळे कधीही मोठ्या बंधाऱ्यांचं काम करता आलं नाही. मात्र चीनने ब्रह्मपुत्रा नदीवर जगातला सर्वात मोठा बंधारा का जाहीर केलाय, याचा भारतावर कसा परिणाम होऊ शकतो आणि भारताने यातून काय शिकण्यासारखं आहे याची इंटरेस्टिंग माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका. जवळपास 2900 किलोमीटर लांबी असलेली ब्रह्मपुत्रा नदी चीनच्या ताब्यात असलेल्या तिबेटमधून सुरू होते. चीनमध्ये या नदीला Yarlung Tsangpo असं नाव आहे आणि पुढे हीच नदी ब्रह्मपुत्रा म्हणून भारतात प्रवेश करते. अरुणाचलमध्ये या नदीला सियांग किंवा दियांग म्हणतात, तर आसाममध्ये लुईट आणि बंगालीमध्ये जमुना असं या नदीचं नाव आहे. नदी एकच आहे, मात्र नावं वेगवेगळे आहेत. तिबेटमधून निघालेली ब्रह्मपुत्रा भारताच्या पूर्वोत्तर राज्यातल्या पाण्याचा महत्त्वाचा स्रोत आहे आणि नंतर पुढे बांगलादेशातही या नदीवर मोठ्या प्रमाणात लोकसंख्या अवलंबून आहे. सध्याच्या घडीला कोणताही देश तणाव वाढल्यानंतर थेट युद्धात उतरत नाही, मात्र आर्थिक आघाडीवरचे युद्ध मात्र कायम सुरू असतं. ब्रह्मपुत्रा ज्या चीनमधून निघते तो तिबेटचा हिमालयन रेंजमधला प्रदेश अत्यंत उंचावर आणि चीनसाठी धोरणात्मक आहे. ब्रह्मपुत्रा तिबेटमधून जेव्हा भारतात प्रवेश करते तेव्हा फक्त 50 किलोमीटरच्या अंतरातच ही नदी 2000 मीटर उंचीवरून खाली उतरते, ज्यामुळे पाण्याचा प्रचंड वेग आणि ऊर्जा निर्मितीसाठी स्कोप आहे. चीनने हेच कारण पुढे करत या नदीवर जगातला सर्वात मोठा हायड्रोपॉवर डॅम बांधण्याची घोषणा केली, ज्याला साधारण 13,700 कोटींचा खर्च येणार आहे. झेलम नदीवर भारताने बांधलेल्या किशनगंगा हायड्रोपॉवर डॅमला आलेला खर्च होता 5,700 कोटी, म्हणजे यापेक्षा जवळपास तिप्पट खर्च असलेला ऊर्जा निर्मिती बंधारा चीनकडून जाहीर झाला आहे.
या बंधाऱ्यावर भारतासह बांगलादेशनेही आक्षेप नोंदवला. एवढंच काय, पण तिबेटमध्ये लोकांनीही या विरोधात रस्त्यावर उतरून निषेध केला. पण यातल्या अनेकांना तुरुंगात टाकलं गेलं, अनेकांवर लाठीचार्ज झाला. तिबेटियन लोकांचं म्हणणं आहे की तिबेट पठार हे अत्यंत संवेदनशील आहे आणि अशा प्रकल्पांमुळे गेल्या काही वर्षात भूकंपाच्या घटना वाढत आहेत. याशिवाय लाखो लोकांना यामुळे विस्थापित व्हावं लागतंय. चीनने थ्री गॉर्ज डॅमची जेव्हा सुरुवात केली तेव्हा जवळपास 14 लाख लोकांना विस्थापित व्हावं लागलं होतं. चीनचा थ्री गॉर्ज डॅम हा जगातल्या सर्वात मोठ्या ऊर्जा निर्मिती बंधाऱ्यांपैकी एक आहे आणि यातून चीनमध्ये जवळपास 22,000 मेगावॅटची निर्मिती केली जाते. म्हणजे आपल्या महाराष्ट्राला जेवढी रोज वीज लागते तेवढी तयार करण्याची क्षमता चीनच्या एका प्रकल्पात आहे. हे झालं एका तयार असलेल्या प्रकल्पाचं. मात्र जो नवा प्रकल्प चीनने हाती घेतला त्याविरोधात पर्यावरणप्रेमी आक्रमक आहेत, कारण हिमालयन रेंजमध्ये अत्यंत आव्हानात्मक परिस्थितीत हा प्रकल्प तयार केला जाणार आहे. या प्रकल्पावर चीनचं म्हणणं असं आहे की भारत आणि बांगलादेशने आक्षेप घेण्याचं काही कारण नाही आणि आम्ही सर्व काळजी घेऊनच हा प्रकल्प करणार आहोत. चीनच्या प्रकल्पाचा धोका भारताला असा आहे की ब्रह्मपुत्रा नदीवर अवलंबून असलेल्या अरुणाचल प्रदेश आणि आसामला याचा फटका बसेल. याशिवाय तणावपूर्ण परिस्थितीत या बंधाऱ्याचा वापर चीनकडून पूरस्थिती तयार करण्यासाठी केला जाऊ शकतो. यावर उपाय म्हणून चीन जिथे बंधारा बांधणार आहे त्याच्या खालीच भारतीय हद्दीत अरुणाचलमध्ये सियांग बंधाऱ्याचं काम केलं जाणार आहे. जाणकारांच्या मते चीनकडून ब्रह्मपुत्रा नदीवर जो बंधारा बांधला जाणार आहे त्याचा वापर पाकिस्तानच्या हितासाठीही केला जाऊ शकतो. चीनचा हा नवा बंधारा म्हणजे पुढच्या काही दशकांचा केलेला विचार आहे. जेव्हा कधी परिस्थिती खराब होईल तेव्हा याचा वापर चीनकडून केला जाऊ शकतो. पाकिस्तानने जेव्हा सिंधू नदी करार रद्द करण्याच्या निर्णयाला उत्तर देण्यासाठी पत्रकार परिषद घेतली तेव्हा हाच मुद्दा पुढे केला की आमच्या सोबत चीन आहे. भारताने जर सिंधू नदी कोरडी पाडली तर आम्ही चीनला सांगून ब्रह्मपुत्रा कोरडी पाडायला लावू. हा झाला एक मुद्दा. पण दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे भारताने आजपर्यंत पाकिस्तानला पाणी देण्याच्या बाबतीत जे उदार धोरण ठेवलं त्याचे परिणाम पुढचे काही दशकं भोगावे लागणार आहेत. पाकिस्तानचं पूर्ण पाणी रोखायचं जरी ठरवलं तरी त्या क्षमतेचे बंधारे तयार करावे लागतील आणि त्यावर हजारो कोटी खर्च होतील. या नद्यांचं पाणी इतर भागात वळवायचं तर अत्यंत उंचीवर असलेल्या पठारी भागातून बोगदे तयार करावे लागतील. किशनगंगा प्रकल्पासारखे अजून 10 प्रकल्प तयार झाले तरच भारताला सिंधू नदीला एक शस्त्र म्हणून वापरता येईल. सिंधू नदीच्या आसपासच्या परिसरातलं पाकिस्तानचं पूर्ण पूर्ण नियंत्रण भारताच्या हातात राहीलच. शिवाय पाकिस्तानमध्ये दुष्काळी परिस्थिती तयार करून अर्थव्यवस्थेवरही घाव घालता येईल. सध्याच्या युगात काही युद्ध हे सीमेवर नाही तर अर्थव्यवस्थेच्या विरोधात लढणं गरजेचं आहे. चीनमधून भारतात जशी ब्रह्मपुत्रा नदी येते तशीच काही नद्या चीनमधून दक्षिण पूर्व देशांमध्येही जातात. चीनमधून व्हिएतनाम, थायलंड, लाओस, कंबोडिया आणि म्यानमार या देशांमध्ये जी मेकॉंग नदी जाते त्या नदीवर चीनकडून आतापर्यंत 10 मोठे बंधारे बांधण्यात आलेत. या छोट्या छोट्या देशातले जे लोक मेकॉंगवर अवलंबून आहेत त्यांचे सध्या प्रचंड हाल सुरू आहेत. उद्या ब्रह्मपुत्रेच्या बाबतीतही हेच होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परिणामी भारताने चीनकडून हे धोरण शिकून पाकिस्तानला जाणारं आपल्या वाट्याचं 80% पाणी जास्तीत जास्त देशांतर्गत वापरात आणण्यासाठी भव्य पायाभूत सुविधा उभारणी करणं गरजेचं आहे. चीनकडून जे बंधारे तयार करण्यात आलेत त्यातलं बहुतांश पाणी हे उद्योगांसाठी वापरलं जातं. दिवंगत माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं एक वाक्य शेजाऱ्यांबाबत नेहमी असायचं, आपल्याला एक वेळी मित्र बदलता येतात पण शेजारी बदलता येत नाहीत. या धोरणानुसार भारताला आता नद्यांवरील प्रकल्पांवर मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीची गरज आहे. सिंधू नदी करार काय आहे आणि याचा पाकिस्तानवर कसा परिणाम होऊ शकतो याबाबतचा एक स्वतंत्र व्हिडिओ मी story.com वर बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. याशिवाय चीनकडून भारताने कोणकोणत्या गोष्टी शिकायला हव्यात, ब्रह्मपुत्रेबाबतीत भारताचं धोरण कसं असायला हवं, तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा.